नमस्कार, मी डॉक्टर साधना भवटे. Aarogya Sadhana या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज 7 एप्रिल, जागतिक आरोग्य दिन. आरोग्यम धनसंपदा हे मूल्य तर आपण अगदी लहानपणापासून शिकत आलेलो आहोत, पण खरंच धनसंपदेपेक्षा जास्त आपण आरोग्याला महत्त्व देतो का? किंवा आरोग्याची हेळसांड करताना अगदी थोडा तरी विचार आपल्या मनात येतो का? तर याचं उत्तर बऱ्याच जणांचं नाही हेच असणार आहे. यावरून मला एक गोष्ट आठवते. एका राज्यात एक माणूस आत्महत्या करायला निघतो. तिथले सैनिक त्याला उचलतात आणि राजासमोर आणतात. राजा त्याला विचारतो, तू एवढं तरुण माणूस आहेस, आत्महत्या का बरं करतोयस? तो माणूस राजाला म्हणतो, माझ्याकडे काहीच नाही, धन नाही, दौलत नाही, कुटुंब नाही, मी जगून तरी काय करू? या परमेश्वराने मला काहीच दिलं नाही. राजा म्हणतो, तुला असं वाटतंय ना की तुला परमेश्वराने काहीच दिलं नाही? मग एक काम कर, तुझा एक डोळा मला काढून दे, मी तुला 1000 सुवर्णमुद्रा देतो. तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, नाही नाही, ते शक्यच नाही. राजा त्याला पुन्हा म्हणतो, ठीक आहे, एक नको, तुझे दोन्ही डोळे दे, मी तुला 10,000 सुवर्णमुद्रा देतो. तो माणूस पुन्हा नकार देतो. राजा त्याला पुन्हा म्हणतो, बरं ठीक आहे, डोळे नको, तुझे दोन्ही हात मला दे, मी तुला 20,000 सुवर्णमुद्रा देतो. तो माणूस पुन्हा नकार देतो. राजा त्याला विचारतो, तुला अजूनही असं वाटतंय की तुझ्याकडे काहीच नाही? त्या माणसाच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो, कारण त्याला माहिती झालेलं असतं की त्याचं आरोग्य ही त्याची धनसंपदा आहे. त्या धनसंपदेच्या जोरावर तो काहीही करू शकतो. यावरून तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्या आरोग्याची काळजी करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. तुम्हाला माहिती आहे का यावर्षीची आरोग्य दिनाची थीम काय आहे? तर ती थीम आहे हेल्दी बिगिनिंग हेल्दी फ्युचर. म्हणजेच जेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात कराल तेवढं तुमचं भविष्य हे सुकर होणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल की ती काळजी आम्ही कशी घ्यायची? तर यासाठी मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. त्यातला सर्वात पहिला नियम म्हणजे व्यायाम करायला सुरुवात करा. तुम्हाला ज्या प्रकारचा व्यायाम आवडतो त्या प्रकारचा तो तुम्ही करू शकता. त्यामध्ये वॉक करू शकता, डान्स, स्विमिंग, जिम, योगा, तुम्हाला जो कोणता प्रकार आवडत असेल तो करा. महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला ते रेग्युलर करायचं आहे, रोज करायचं आहे. दुसरा महत्त्वाचा नियम असा की तोंडामध्ये कोणतंही अन्न टाकायच्या आधी एक क्षण थांबून विचार करा की हे अन्न माझ्या आरोग्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे, यातून मला काही फायदा होणार आहे की नाही. तो एका क्षणाचा विचार तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तिसरा नियम म्हणजे भरपूर पाणी प्या. आता कोणी किती पाणी प्यावं हे सीझननुसार, एखाद्याच्या वयोमानानुसार, शरीरानुसार, दैनंदिन हालचालीनुसार ठरत असतं. पण आपल्याला नेहमी हायड्रेटेड फील होईल आणि त्याचबरोबर आपली लघवी ही पाण्याच्या रंगासारखी असेल एवढं पाणी आपण प्यायला हवं. पुढचा नियम म्हणजे रात्री कमीत कमी 7 ते 9 तासांची झोप घ्या.
तुम्ही दुपारीही आराम करू शकता, पण तो अर्ध्या तासाच्या वर असू नये. पुढचा नियम म्हणजे तुम्हाला जर खाण्यापिण्याच्या काही चुकीच्या सवयी असतील तर त्या हळूहळू कमी करून बंद करा. ज्याचा परिणाम अगदी डायरेक्टली आपल्या आरोग्यावर होत आहे त्या सवयी सोडणं कधीही चांगलं. शेवटचा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या मानसिक आरोग्याचीही काळजी घ्या. एकच गोष्ट लक्षात ठेवा, सरते शेवटी तुमच्यासोबत तुम्हीच असणार आहात. तुमची काळजी ही तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. त्यामुळे जर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकलो तरच आपण आपल्या आप्तस्वकीयांची, कुटुंबियांची काळजी घेऊ शकतो. आणि या सर्व नियमांची अगदी आज आणि आत्तापासून सुरुवात करा, कारण healthy beginning is hopeful future. तर आज दिलेली ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या आरोग्य साधना या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.